तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व ज्यांना संघर्ष योद्धा म्हणतो याने जी बैठक बोलवली या बैठकीला उपस्थित असणारे सर्व मान्यवर मी नाव कुणाचंही घेणार नाही सर्व मान्यवर सर्व राजकीय पक्षाचे सर्व सर्व जाती धर्माचे सर्व मी पहिल्यांदा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून साहित्यरथ अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी खूप तुमचं आमचं सर्वांचं नेतृत्व आदरणीय पाटील यांना जन्मदिवसाच्या आदरणीय आमच्या ज्ञानेश्वरी ताई असतील त्यांचं कुटुंब असल किंवा महादेवजी गीते यांचं कुटुंब असल आमचे संतोष सांनाचे बंधू आदरणीय धनंजय देशमुख असतील सर्वांच्या आज बैठक बोलवली आदरणीय दादा मी तुमचं पहिल्यांदा आभार मानणार आहे जिथं अन्याय होतो तिथं आदरणीय माणूस दादा असतात या दा नेतृत्वाला एका समाजाच्या चौकटीत न ठेवता आज दादा तुम्ही सिद्ध करून दिलं की तुम्ही सर्व जाती धर्मासाठी आम्ही लढतो हो। आहोत ज्या समाजात जन्म घेतला त्या समाजासाठी तर तुम्ही लढताच आहात त्याच्या हक्का आणि न्यायासाठी पण ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी तुम्ही लढता त्याच्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या सोबत रास्त आहोत हे सांगायसाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत माननीय दोन्ही आमदार असतील मी असेल बाकी सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष आहेत सर्व आमच्या महिला भगिनी पण आहेत सर्वच सर्वांची साथ सर्व जाती धर्माच्या सर्व जनतेची साथ तुमच्या आवाजाला ओ देऊन इथे आलेली आहे मला एकच सांगायचंय की बीड जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून एवढा अन्याय अत्याचार वाढला याच्यावर आवाज उठवायचं काम जर कुणी केलं असेल तर ते पहिल्यांदा तुम्ही केलं आणि तुमच्या माध्यमातून आमचे सारखे जी लोकप्रतिनिधी झाले हो मी रास्त सांगतो प्रत्येक वेळेस सांगतो की तुमच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादानेच आम्ही मिळून आलो म्हणजे मी तरी त्याच्यामुळे त्याला काय चुरून लपून नाही कुणी काहीही म्हणलं तरी पण राजकीय लढाई ही राजकीय व्यासपीठावर असली पाहिजे सामाजिक लढाई सामाजिक व्यासपीठावर असली पाहिजे न्यायाची लढाई लढण्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष इथे लढताय त्याच्यामुळे तुमचं खरोखर आभार केलं पाहिजे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची माफी मागून दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे या बीड जिल्ह्यासाठी तुम्ही अहोरात्र तुमचे प्रयत्न करताय आणि बीड जिल्ह्याच्या न्यायासाठी झडताय समाजासाठी काम करताय आज ही आमची भगिनी गेली तीस महिने झालं न्याय मागते काय झालं या भगिनीच्या आवाजाला कुणी हो केला लोकप्रतिनिधी नाहीत तिथल्या लोकप्रतिनिधीला ना कधी वाटलं नाही की आम्ही जाऊन या भगिनीची भेट घ्यावी यांची काय मागणी आहे या मागणीचा कधी विचार करावा बघा आपण आंतरराष्ट्रीय ज्या दहशतवादी संघटना आहेत लष्करी कोयबा त्याच्या साधे त्याच्यापेक्षाही भयानक संघटना कुठं आहे तर ती परळीमध्ये आहे आणि आता याच्यावर आम्ही जर असं कुणी बोललं तर माझ्या मातीला बदनाम करू नका माझ्या जातीला बदनाम करू नका वाऊटंकी संगीत बिघोडे असेल किशोर फड असेल की आज हे सगळे चाळीस मर्डर्स आणि खून परळी झाले त्याची नोंद सुद्धा नाही फक्त चार खून उघडकीस आले तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि कर्तृत्वानं नाही हे तरी ना ना कुठे काय होत हे सुद्धा नाही उघडच येत नाही पण पुणे यंत्रणा काय करते हे आपण सर्वजण म्हणतो पण मला एक म्हणायचंय विरोधी पक्षाचा खासदार म्हणून आहे दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे यांच्याकडे खातंय ते काय करतात बीड जिल्ह्यासाठी तुम्हाला न्याय नाही द्यायचा आज आमचा महादेव गीते नावाचा जो एक कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता खोट्या गोळ्यात अडकून तो जेलमध्ये बापूंढे महादेव गित्ते हे दोघं मित्रच आणि बबन बबन भाऊ गीते यांचे सर्वजण समर्थक होते त्यांच्यात वाद झाला असं दाखवायचं त्यांचा वाद लावायचा आणि ह्यानेच सगळ्यांना मारायचं खोटे कसेच करायच्या अशा पद्धतीचा प्रकार सध्या झालाय पोलीस यंत्रणेला हे सर्व कळत नाही आता बाळा बांगरचं तुम्ही कौतुकच करणार आहे खरोखर इतकं उघडपणे बोलतोय एवढं सगळं मांडतोय मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना असं का सांगावं वाटत नाही की याचा एकदा तपास करा ते तर आता मला तिला सांगितलं तुम्ही स्टेटमेंट देऊन आलो म्हणजे जर त्याचा जॉब घेतलाय तर या जॉबावर सुद्धा काही तपास होत नाही मग काल एक घोषणा केली जाते की एसआयटीची नेमणूक केली एसआयटीची नेमणूक केली त्याची ऑर्डर नुसता काही खरं नाही मी संत देशमुखच्या प्रकरणात बघितलं आम्ही सांगितलेलं म्हणजे आता मी आहे स्वतः धनंजय सांगितलेले सुद्धा नाव किंवा कुणी सांगितलं हे नावं येतील असं नाही शेवटच्या शहराला नावं बसलं तेथं दुसरे नाव आहे ते दहा हजार लक्ष करा आमचा मित्र एक आहे तिथं घेऊन जायला पण ती पुन्हा काय होतं माहित नाही त्याच्यामुळे त्यांनी एकदा ती नावं असाल तसे आले पाहिजेत ह्याच्या सुद्धा आज जर सगळ्या कुटुंबांना मागणी केली सर्व माध्यमाच्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे गृहमंत्री महोदयांना जर या कुटुंबाने मागणी केली अदरणीय दादांनी तुम्हाला त्याच्यात सांगितलंय तर तुम्ही पंकज कुमार यांचं नाव प्रमुख म्हणून द्या ही सुद्धा बीड जिल्ह्याच्या वतीनं माझी सुद्धा मागणी आहे आणि मला वाटतं ती एसआयटी प्रमुख म्हणून जर ते आले तर दूध का दुधावर पाणी का पाणी होईल बीड जिल्ह्यातलं सगळंच काय उघडं पडल माझं त्याच्यापेक्षा पुढचं मन नाही ह्या एक कुटुंब नाही जेवढ्या जेव्हा प्रकरण उघड झाले तेवढ्या तेवढ्या प्रकरणाची शहानिशा झाली पाहिजे आणि शहानीच्या होऊन त्याच्यावर गुन्हे झाले दाखल झाले पाहिजे आता बरेच जण बोलताना बोलले कि हा अटक झाला पाच अटक होती पण जिम्मेदारी सांगतो की कुणालाही अटक झालेली नाही एकालाही अटक झालेली नाही कुणीतरी खोटी बातमी मीडियाला चालवत जेणेकरून आपल्या या कार्यक्रमाला घुमझाम करायचंय घुमराम करायचंय ही पद्धत आहे एकालाही अटक झाली नाही आता कोणीतरी मला वाटतं आता नाव घेऊन कुणाचं ही झाला अटक दोन चार अटक झाले काही अटक झाली नाही अरे पोलिस यंत्रणा गेंद्याचं काट पांढरणी यंत्रणा आहे नदी बसवली जोपर्यंत बीड जिल्ह्यामधल्या पोलीस स्टेशन मध्ये जे भ्रष्ट अधिकारी बसलेले आहेत एस पी साहेब चांगलं काम करतात म्हणून चांगलं होत नाही एक चांगला केला म्हणून चांगलं होत नाही त्याला जर खालची जी मेडियल यंत्रणा आहे ती बदलत नाही तोपर्यंत बीड जिल्हा सुधारणार नाही कारण आमच्या एस पी साहेबांवर ते माझे सपोरेटर म्हणजे त्यांचे जी कुणी असतील डीवाय एस पी असेल किंवा पीआय असेल किंवा पी एस आय असेल हे मला खरं सांगतात आणि याच्यावर यंत्रणा चालते पण हे तुम्हाला सांगताना एस पी साहेब खोटा सांगतात आणि करताना हे दारात दिवस जाऊन पुढाऱ्यांच्या बसतात अशी यंत्रणा आहे परळीचे एवढ्या अधिकाऱ्यांची नावं पन्नास आंदोलनात सांगितले तरी एक बदलला नाही काय क्रायटेरिया पोलीस यंत्रणेला कुठलाही क्रायटेरिया नाहीये एक वर्षात नाही एक महिन्यात बदलला जाऊ शकतो माझ्या केसला जे पी पी आय आला होता आता आमच्या आमच्या देशमुनांना प्रकरणाच्या नंतर सहा बदलला बाकी प्रवीतले का बदलत नाही बाकी जिथं मालदार पदावर बसले तर जे काही कोण जो बदला तुमचा जो कोणी अधिकारी असेल पोळीच्या हद्दीमध्ये जेवढे पोलीस असेल त्याचे अधिकारी बदलत नाही तोपर्यंत ही थांबणार नाही आज सुद्धा ही काही टोळीमध्ये गेली म्हणजे शांत वाटते तुम्हाला सगळ्यांनी सांगू आता आमचे लुगडे महाराजांना बोलले महाराज शांत आहे का आज सुद्धा ह्यांची धसता आणि टोळी बाहेरच आहे ती जेल मधून चालवले दादा जेल मध्ये रिमोट कंट्रोल मध्ये जेलमध्ये आमच्या महादेव महादेवला तेच मारतायत आणि ते मारलं म्हणून करतायत आणि जो मुलीन आलेला माणूस जेलमध्ये त्याला टेवलं जाते आणि जुना माणूस आहे त्याला घर पाठवला पाठवलं जात काय कारण आहे याचं कारण एकच आहे यांना इथं सुविधा यांना पुरवायच्या या सर्व गोष्टी असल्यामुळे इथं ठेवलं जात आहे त्याच्यामुळे माझी सर्व इथं आलेल्या सर्वांच्या वतीनं दादा तुम्हाला विनंती तुम्ही जो बी काही आदेश देताल तो बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून तुमचा एक खासदार म्हणून मी शंभर टक्के पाहणार आणि आम्ही तुमच्या सोबत आहे एवढेच नाही तर परवाच्या दिवशीच माझ्या नेत्या आदरणीय सुप्रियाता देशाच्या सर्वोच्च सभागृहात ते म्हणजे मी बोलणार आहे तुझा जरी विषय असला तरी त्या स्वतः बोलल्या ज्यावेळेस संतोषांना देशमुखच्या प्रकरणामध्ये मी स्वतः बोललो आज ताई म्हणजे मी बोलणार आहे तूच नाही त्या पक्षा सुद्धा या प्रकरणात सोबत आहे अशा पद्धतीने ताई सांगितलं तू एकटा नाही आम्ही सर्वजण आमचा पक्ष म्हणून आम्ही सर्वजण या प्रकरणात सोबत आहोत आणि शंभर टक्के न्यायालयशीला न्याय मिळण्यासाठी सर्व पक्षाचे लोक इतर आहेत ते सर्व सोबत आहेत असं मला वाटतंय त्याच्यामुळे दादा तुम्ही जो आदेश द्याल जो काय सांगा त्याच्यामध्ये या आंदोलनात आम्ही बरोबर राहू आणि आदरणीय आमच्या ताईला न्याय देऊन महादेवजी मुंडे यांच्या मारेकऱ्याला करा झाली पाहिजे एवढंच ज्या अण्णांचे फोटो बघितले त्याच पद्धतीने तुम्ही महादेवजी मुंडेंची पण बघितले असतील ज्या काही लोकांनी बघितले बघा माणसाचा एक तुकडा काढला जातोय किती वाईट आहे किती क्रूर त्याला हत्या केली जाते त्या तुमच्या विटंबना सुद्धा या मार्फवाची झालेली आहे आणि या सध्या सुद्धा गुन्हा म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत त्यांच्या म्हणजे जर एक किती मोठा डान आणि एक आवाज दिला तर पळून जात होता फक्त दहा जिभेतच हो ताकद होती आता मी सगळं बरोबर म्हणून माहित आहे सगळं पण ठीक आहे आता जाऊ देत काय विषय नाही पण या गोष्टी बाळा बांगरच्या त्यावर तरी ती गोष्टीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना अटक झाली पाहिजे एस पी साहेब सुद्धा तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही जर खरंच चांगलं काम करीत असाल न्यायाची भूमिका ता घेत असाल तर आमच्या ज्ञानेश्वरला तुम्ही न्याय द्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो खूप खूप धन्यवाद